ठाकरे गटाकडून चार नव्या उपनेत्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जळगावचे gulabarao wagh, nashik चे datta gaikwad यांची उपनेतेपदी, तर जालन्याचे sachin ghayal, ratnagiri चे bal maneही उपनेतेपदी विराजमान झालेत. शिवसेना मध्यवर्ती कार्यालयातून नियुक्तीचं प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलंय. गुलाबराव वाघांवरती उपनेतेपदासोबतच जिल्हा संपर्क प्रमुख पदाचीही जबाबदारी देण्यात आली आहे. gulabarao wagh रावेर लोकसभा मतदारसंघ आणि नंदुरबार जिल्हा संपर्क प्रमुखपदी आहेत. वेदांत नेब आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. वेदांत, nashikमध्ये किंवा उत्तर maharashtra मध्ये ठाकरेंच्या गटामध्ये वेगवेगळ्या हालचाली घडतात, काय कारण आहे या नव्या नियुक्त्यांमागे?
प्रज्ञा, ज्या प्रकारे या हालचाली घडतायत याचं कारण म्हणजे तातडीनं घेतलेले निर्णय. काल आपण बघितलं सुधाकर बडगुजर यांच्या हकालपट्टीनंतर आता datta gaikwad यांना उपनेतेपदी नियुक्ती देण्यात आलेली आहे. शिवाय उत्तर maharashtra मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडनं संघटनात्मक बदल करताना जे काही कार्यकर्ते होते, पदाधिकारी होते, ज्यांनी सुरुवातीपासून संघटनेमध्ये काम केलं आहे, म्हणजे जी माहिती मिळते त्यामध्ये निष्ठावंत पदाधिकारी म्हणून काही जणांना विशेष पाहिलं जातं. अशा नेत्यांना आता आपण बघितलं तर विशेष जबाबदारी देण्यात आलेली आहे. उपनेतेपदी नियुक्ती करताना gulabarao wagh जळगावचे आहेत, जालन्याचे sachin ghayal, त्यासोबतच datta gaikwad nashikमधून, तर ratnagiri आणि konkanमधनं सुरेंद्रनाथ म्हणजे bal mane यांना उपनेतेपदाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, महापालिकांच्या निवडणुका या दृष्टिकोनातून संघटनात्मक बदल हे आगामी काळात सुद्धा केले जातील. मात्र खास करून इथे जर आपण बघितलं तर उत्तर maharashtra आणि konkan यामध्ये या नियुक्त्या करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. प्रज्ञा.
वेदांत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.